मित्रांनो नमस्कार. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता तुम्ही बघताय की मी आता फवारायला घेतलेलं आहे. मी आता गहू फवारतोय. त्याच्यावरती मावा खूप पडला आहे, थोडीशी आळी पण आहे. त्याच्यासाठी मी रोगर घेतलेलं आहे 45 मिली प्रत्येक पंपाला. तर मित्रांनो, ज्यांचे गहू दसऱ्याला पेरलेले किंवा दसऱ्याच्या अगोदर पेरलेले ते गहू आता तयार झालेले, परंतु जे दिवाळीच्या थोडंसं मागं पुढं पेरलेले आहेत ते गहू अजूनही कवळे आहेत, म्हणजे अजून ते दाणे तयार नाही आहेत. आणि जे लेट पेरलेले गहू आहेत त्यांना आज फवारण्याची गरज आहे. जे अगोदर होते त्यांचे दाणे तयार होऊन गेलेले, त्याच्यामुळे त्याला फवारलं नाही तरी चालतं. परंतु आता जे लेट पेरलेले आहेत त्याला फवारलंच पाहिजे, कारण त्याच्यावरती मावा आळी ही जास्त प्रमाणात आहे. आणि मित्रांनो, गहू लावल्यापासून तर काढणीपर्यंत किती फवारणी द्यायला पाहिजे हा एक मोठा प्रश्न शेतकऱ्यांपुढे असतो. तर जेव्हा आपण गहू पेरतो तो जे दोन पानं येतो तेव्हा एक फवारला तर चालेल, कारण त्याचे तुडतुडे, बारीक बारीक किडे हे कमी होऊन जातात. त्याच्यानंतर जेव्हा गहू चुडीवर येतो, चुडीवर येतो म्हणजे ज्यावेळेस तो जास्त फुटवा करतो त्यावेळेस सुद्धा गहू फवारला तर खूपच भारी आहे. कारण ज्यावेळेस तो फुटवा करतो म्हणजे त्याला नवीन नवीन पांग फुटत चालते आणि त्यावेळेस तोच मेन फवारा असतो ज्याच्यामुळे तो गहू जास्त दाट होतो आणि चांगला होतो. तो एक फवारा खूप महत्त्वाचा असतो. आणि त्याच्यानंतर ना ज्यावेळेस आपण खत घालतो, कारण चुडीवाला किंवा एखादी निंदणी झाली तर आपण खत घालतो. त्याच्यानंतर ना गहू जेव्हा पोटऱ्यात येतो म्हणजे गुडघ्याच्या वरती जेव्हा गहू निघतो त्यावेळेस एक फवारा देणं महत्त्वाचं आहे, ज्यावेळेस पोटऱ्यात असतो तेव्हा. आणि त्याच्यानंतर ना ज्यावेळेस गहू वंबीव असतो, म्हणजे जसं आत्ता मी फवारा राहिलो आहे, म्हणजे हा चौथा फवारा आहे. ज्यावेळेस गहू वंबीव असतो त्यावेळेस फवारलं तर खूपच चांगलं, कारण आता हे दाणे तयार होत असतात आणि ज्यावेळेस दाणे तयार होण्याचा काळ जो असतो तो खूप महत्त्वाचा असतो. कारण ज्यावेळेस ते कवळे असतात आणि पक्षी आळ्या तुम्ही बघा बाजरीवरती ज्वारीवरती जेव्हा दाणे कवळे असतात तेव्हाच त्या खाण्यासाठी बसतात. त्याच्यामुळं हे चार फवारे खूप महत्त्वाचे असतात.